बसली ती गुरं हाय ती काय बघा. रात्री पाऊस तर लय निभार झालं बा. इकडे ताईची शेरड ही बांधली ती ज्योतीची. लय पाऊस पडलं रात्री, राप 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 आला आलं म्हणूनच तर सगळीकडे पाणी पाणी झालं. मी पण बसली आता आपले उगं येऊन म्हणले तर बसाव झाड आहे सावलीला. ऊनच लय आहे व, घरात थांबू वाटत नाही इतकं ऊन आहे. काय म्हणते ती खाल्ल्या केल्या सुद्धा खाऊ वाटत नाही एवढं पाणी पाणी नुसतं घरातनं बाहेर न घरात जरी गेलं तरी अंगाच पाणी होतंय. शिळीनं दाव्याला तेडा दिलाय. आज बघा मित्रांनो घेतले आई वडिलाला बोलवून शिना काय शेवट आज काय होतंय काय नाही आज बघायचं. हे रोज जर असं करायचं म्हणलं तर हे चांगलं नाही. काल आलं ती मटण घेऊन आलं, कुठं घेऊन गेलं, काय केलं, कुठं खाल्लं काय माहिती नाही. बरं खाऊ द्या, खाण्याचं पण काय नाही. मला म्हणत होतं काल ही साखळी आधी परवा दिवशी मी दिल्या नाही त्या, त्यामुळं नेमकं ही मला भ्या घालत्यात. खरंच ही कागद घेऊन कुणाला दिले ते काय केलंय ही कळाय पाहिजे. म्हणून शिना आई वडिलाला सांगितलं आजच्या दिवसात जर तुम्ही नाही आला तर परत कधीच येऊ नका म्हणले. ती म्हणले ते येतो दुपारपर्यंत काय का करून शिना, उगं तू रडू पण नको ना टेन्शन पण घेऊ नको, काय असेल ते आल्यावर बघू म्हणले ते. अजून काय होतंय काय नाही ही माहिती नाही. काय करू मी खरं काय करू मला काहीच कळलं नाही. काय ते मार्ग बंद झाले आणि वाटायला लागले तर सगळीकडे. काय करू, काय केल्यानं काय होईल, त्यांना कसं सांगू, कसं बोलू हीच काय कळलं नाही. अडचणी मागं अडचणी, अडचणी मागं अडचणी यायला लागले ते. लय वाईट झाले, काय सुद्धा कळलं नाही. सगळं मार्ग बंद झाल्यागत वाटायला लागले मला. आपला माणूस जर आपल्यासारखा नसला ना मग कोणच नसतंय आपल्या संग. काय म्हणते ती की आयुष्याचा आपल्या खेळ होतो तसा खेळ चालू झाला. पोरं म्हणते ती मम्मी बोलू नको पप्पाला, गप वाढतंय, तू बोलली की अजून वाढतंय, शब्दात शब्द लागले की भांडणं लागते तुमच्या दोघाची, गबस. लेकरांचं पण वाईट वाटतंय त्यांचं, त्यांना वाटतं पप्पाला लय बोलते मी, आणि पप्पाला म्हणते तर मम्मीला बोलत जाऊ ना का, मम्मीला लय पप्पा बोलते, म्हणजे असं दोघाला वाटतंय पोरासनी. त्यांना वाईट वाटणारच आहे की व, आई बापा येते शेवटी त्यांची, त्यांना वाईट वाटणार आहे, पण त्यांच्या बापाला कळना ना आपण काय करतोय काय नाही, आपण जी करतोय ती योग्य आहे का ही कळना नाही त्यांना. घराचं काय म्हणते ती नाही तसं वाटोळं चालू केलं ह्यांनी.
काय शेवटी नशिबात असेल ते असेल. मीच एकटी कुठपर्यंत विचार करू, कुठपर्यंत त्यांना सांगू, शिकवण्याचं तर काय ती बाहेरचं गेल्यात आहे, ऐकण्याच्या बाहेरचं पलीकडं सगळं झालेलं आहे. ते ऐकत नाही, माझं तर ऐकतच नाही. ती म्हणते तर माझ्या डोळ्यासमोर येऊ नको, तू माझ्या डोळ्यासमोर आली की माझी शिर हलते, काय सांगू नको. आता त्यांना सांगाय शिकवायचं हे तर कोण नाही. मामा होतं, आत्या होतं तेव्हा एक गोष्ट वेगळी होती, पण आता ती नाही ती, त्यामुळे ह्यांना सांगणार कोण? आता एकच पर्याय उरला. म्हणून आई वडिलांना म्हणलं तुम्ही या, आज आला तर बरं, नाही तर परत कधीच येऊ नका म्हणलं. मग पुढचं काय होतंय काय नाही माझी मी बघते म्हणलं, परत कधीसुद्धा येऊ नका म्हणलं त्यांना. टेन्शन आल्यामुळे मी त्यांना पण बोलली नाही बार, काय करू, कारण की वेळच तशी माझ्यावर आली आहे. मला भ्या घालते तर मी राणी घेईन, नाहीतर कुणाला लिहून देईन, रान ठेवत नाही. भ्या तर वाटतंय मला. रागाच्या चिठ्ठीत कोण कधी काय करल काय सांगू शकत नाही, कुणाचंच सांगू शकत नाही. काय म्हणते ते राग आणि भीक माग, तसं काम आहे. ते माणूस एखाद्या एखाद्या माणसाला असं काय झाल्यावर ती म्हणते ती ब्लॅकमेल, मला म्हणा येईना आता ती ब्लॅकमेल, तसं ती चालू केलं आहे मला. भ्या घातलं की आता तर गबसल, बोलायची नाही, पण ती भ्याच राहावं असं मला वाटतं. कारण की ती होऊ नये, जे ती करत्यात जे ती म्हणत्यात तसं होऊ नये. कारण की आधार तेवढाच आहे एक, दुसरा कशाचा आधार नाही. ते जर गेलं तर मग राहायला तर लांबच राहिलं, राहायला पण जागा नाही ती नाही, आणि तिथं पण राहणार नाही. बाईचं जीवन म्हणजे लय बेकार आहे. बोलावं तरी अवघड आहे, ना बोलावं तर अवघड आहे, दुईकंड बाईचं अवघड आहे. लय आज तर लय टेन्शन आलं, कारण की ह्यांनी जसं जसं ते दिवस चालले ते तसं तसं ते बदलत चालले, ते त्यांची मायादया कमी होत चालली आमच्यावरची. ती बाजार आणला त्याच्यामुळं कुटाणा केला, बरं करणं आता का, आता तर परत फुलं मला मागितली. मग आता तुम्हीच सांगा, ह्यांना फुलं मी दिली असती चांगल्या कामाला जर त्यांनी मला मागितली असती तरी पण मी दिली असती. रानातला असू द्या, कुठली मोठी अडचण आली असती तरी पण मी दिली असती. कुठं दुकानदाराची उधारी द्यायला जर ही मला मागत असेल तर मी कशी देऊ ह्यांना सांगा. मग ह्यांनी कामाचं पैसे काय केलं, जे कामाला जात होतं ते पैसे ह्यांनी काय केलं, कुणाला दिलं, ही पण कळलं पाहिजे. इथं मी राब राब राबते, गुराढोराचं बघते, रानातलं बघते, लेकरांचं आहे, घरातलं आहे. ह्यांनी पुढं निघून गेल्यावर मी मागचं सगळं बघते. मग ह्यांनी त्या पैशाचं केलं काय, ह्यांना विचाराय नको. विचारलं की मग म्हणायचं घरात बसून खायला लागतंय, नुसतं बोला येतंय. विचारलं की मग ह्यांची शिरा हलते, त्यांचं डोकं हलतंय.
ह्यांना मी अजून पण त्यांना म्हणले, तुम्हाला जरी काय कुठं अडचण आलीच तर मी मला काय करायचं, माझं सोनं त्यांनीच आहे, ती लेकरं माझी, माझा नवरा, हेच माझं खरं सोनं आहे. मला हे सोन्यानं नाण्यानं काय करायचं? पण ही सोनं नाणं जर तुम्ही तुमच्या मोठ्या अडचणीला जर वापरत नसाल, जर किरकोळ गोष्टीला जर तुम्ही वापरून शिना ती पैसे नको तिथं खर्च करत असाल, तर मी तुम्हाला हे पैसे पैसे म्हणा, ही सोनं म्हणा, ही खर्च देईल का? काय म्हणते ते जिकडं तिकडं बघा येईल, परत काय तर करा येईल. पण ह्यांना ताळ्यावर आणणं किंवा ह्यांना सांगून शिकवून नीटनेटकं त्यांच्या त्यांच्या लेकराबाळात आणणं ही मोठं काय म्हणते ती गरजेचं आहे लई. कारण की ह्यांनी आता हाताबाहेर गेले तर पाक ह्यांना काहीच कळना. अजून आई बापाला काय म्हणते तर काय माहिती. आधीच ओरडते तर तुझ्या आईबानं मला काय दिलंय कधी कधी अडचणीच्या टायमाला 10-5 दिलं नाही तर उलटं मायाकडंच नेलं तर हे असं बोलतात. येते ती, राहते ती, खाते ती, पिते ती, म्हणजे हे असं बोलते तर म्हणून ती येत नाही ती ह्यांच्यात. आलं तर तासभर बसते ती की लगे निघून जाते ती. त्या दिवशी तर तुम्ही बघितलं असेल, आरुतुर पप्पाला व्हिडिओमध्ये बोललं, काय वाटलं असेल मला सांगा तुम्ही. आरुतुराची भाषा केली त्यांनी. ह्या पैशा पाय, ह्या सोन्या पाय एवढं ह्यांनी बदलायला लागले तर का नाही, मला खरं लय वाईट वाटायला लागले. कुठं जावं सांगा तुम्ही आता? जिथं दिलंय तिथंच मरावं लागतं लेकीच्या जातीनं. कुठं जाऊ घरदार सोडून शिना? वैतागून गेली 2-3 दिवस. कायमचं जाऊन चालतंय मला? चालतंय का कायमचं जाऊन? माझी दोन लेकरं आहे ती मागं. मला माणसं काय, माणसाचा मी नाही कोणाचा विचार करत, पण माझ्या लेकरासनी किती त्रास होईल ह्याचा विचार करते. विचार करून करून डोकं पाक आउट झालं, पण काय ते मार्ग नाही दिसना पण आणि निघ नाही पण काय. बघू आता आई वडील आल्यावर काय ना काय मार्ग निघलच. काय व्हायच ते होईल, एक दिवशी काय का होईना होईल, पण होईल काय तर मार्ग निघल. पण मी अशी सहजासहजी त्यांना रान हात घालू देणार नाही रानाला, कारण की ती रान माझ्यासाठी आणि माझ्या लेकरांसाठी एकमेव आधार आहे. त्यामुळं मी त्या रानाला त्यांना हात घालू देणार नाही. त्यांनी मग आमच्या संग कसं ग वागणार, कसं ग बोलणार आम्हाला. त्यांना सोनंच पाहिजे आहे ना, देते मी सोनं, पण त्यांनी किरकोळ गोष्टीला सोनं माझं घालवायचं नाही. त्यांना मोठी अडचण आली ना तिथं मी देईन त्यांना, त्यांच्या अडचणीला उभं राहीन मी अजून पण म्हणते. पण ह्यांना त्या दिवशी खरं सांगायचं म्हणजे ह्यांच्यापाशी पैसे नव्हतं, ह्यांना दारू प्यायला पाहिजे होतं म्हणताना ही सोनं मागत होतं.